बाळंतिणीसाठी लाडू बघणार आहे आपण. मेथी, डिंक, खारीक, खोबरं, अजून भरपूर असे आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून, सुकामेवा घालून आपण लाडू बनवणार आहे. बाळंतिणीला कसं शरीराची झीज झालेली असते, तिची कंबरदुखी, सांधेदुखीचा त्रास जाणवत असतो. बाळंतिणीला आहे ना दूध येण्यासाठी हे लाडू दिले जातात खास करून. आणि पचनक्रिया नाजूक झालेली असते म्हणून तर पण हे लाडू दिले जातात. आणि मखाना पण आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे. मखानामध्ये मॅग्नेशियमचे प्रमाण जास्त असते, रक्तदाब संतुलित ठेवते. आणि बदाम घातलेले आपण, बदाममध्ये प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन ईची भरपूर मात्रा असते. काळ्या मनुका घातलेल्या आहेत. काळ्या मनुकामध्ये बीटा कॅरोटीन, कॅल्शियम, मॅग्नेशियम असते. पचनशक्ती सुधारते काळ्या मनुकामुळे, हाडे मजबूत ठेवते. आणि डिंक मणक्यासाठी प्रभावी मानलेले आहे म्हणून तर डिंक घातलेले आहे. हालीमचे पण भरपूर फायदे आहेत, मखाण्याचे फायदे आहेत. परत आपण यामध्ये हे पण घातलेले आहे, ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, काजू घातलेले आहे. मनुक्याचे तुम्हाला मी तर सांगितलंच आहे. परत याच्यामध्ये आपण भरपूर असे अजून साहित्य घातलेलं आहे. सुंठ घातलेले आहे. सुंठ पण पचनासाठी हलकी असते. आणि बडीशेप घातली आहे. बडीशेपमुळे थंडावा, थंड म्हणजे जास्त गरम होणार नाहीत लाडू. बडीशेप थंडावा येण्यासाठी बडीशेप घातलेली आहे. आणि मस्त असे हे लाडू तयार झालेले आहे आपले. मस्त असे तयार करायचे आहेत आपल्याला. मेथीमुळे कंबर दुखत नाही. मेथी घातल्यामुळे थोडं तरी कडवट पाहिजे. आणि गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घातल्यामुळे आहे ना चांगलं असं म्हणजे पोट भरेन म्हणून तर ह्याच्यामध्ये आपण ही पीठं घातलेली आहे. नमस्कार, आज आपण बघणार आहे बाळंतिणीसाठी खास करून असे मेथीचे लाडू बनवणार आहे. बघू शकताय 4.5 किलोचे झालेले आहेत. म्हणजे मस्त असे लाडू आपण बनवणार आहे आज. कशा पद्धतीने बनवायचे ते आपण बघूया. आपण पहिल्यांदा इथे खारीक आणि काळी खारीक आणि खोबरं समप्रमाणात घेऊन मी डंकावरून दळून आणले. म्हणजे 1 किलोचं प्रमाणामध्ये दळून आणले, ते त्यातले मी अर्धा किलो घेतलेली आहे. तर यासाठी काही ड्रायफ्रूट्स लागणार आहेत. मेथीचे पीठ घेतले, काजू, बदाम, काळे मनुके, तूप घेतलेलं आहे, गावरान तूप आहे, मस्त असं दाणेदार तूप आहे. आणि खारीक पावडर घेतलेली आहे मी याच्यामध्ये 300 ग्रॅम घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये सनफ्लॉवर सीड्स घेतलेले आहे, हे घेतलेले आहे, हे बघा हलीम घेतलेले आहे आणि फ्लॅक्स सीड्स घेतलेले आहेत, काळे मनुका आणि डिंक घेतलेले आहे. हा खास करून मेथीच्या लाडूसाठी हा डिंक वापरला जातो. तर ह्या दोन्ही डिंकामध्ये फरक तुम्ही नंतर बघू शकता तळून झाल्यानंतर. हा डीमार्टचा डिंक आहे आणि हा डिंक बघताय तुम्ही कसा आहे ते. आणि खसखस लागणार आहे आपल्याला यामध्ये. खसखस मी ह्यामध्ये 50 ग्रॅम घालणार आहे. ओवा घेतलेला आहे 1 चमचा मी, तीळ घेतलेले आहेत 3 चमचे, सफेद तीळ घेतलेले आहेत गावरान. आणि यामध्ये 0.75 किलो गूळ लागणार आहे आपल्याला. बडीशेप घेतलेले 4 चमचे, सुंठ घेतले आपण अर्धी घेणार आहे. सुंठ किसून घ्यायचे आपल्याला आणि भाजून घ्यायचे आहे. हे एवढं साहित्य लागणार आहे. आणि अजून आपण याच्यामध्ये पीठ अजून यामध्ये आपल्याला पीठ लागणार आहे. तर आपण ह्याच्यामध्ये मी इथे आहे ना 50 ग्रॅम मखाना घेतलेला आहे आणि मखाना मस्त असं भाजून घ्यायचं आहे. ह्यामध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी 2 कप घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 कप समप्रमाणात घेतलेलं आहे. तुम्ही यामधलं कोणतंही पीठ स्किप करू शकता. ह्याच्यामध्ये पिठामुळं आहे ना, पीठ घातल्यामुळं भूक लागणार नाही लवकर, म्हणजे एक लाडू आणि 1 कप दूध प्याला तरी पण भरून जाते पोट. आणि याच्यामध्ये आता मी 2 चमचे तूप घातले. सर्व आता एकत्र साहित्य करणार आहे मी, जेवढं दाखवलं तेवढं. आणि मंद आचेवरती एक 10 मिनटं भाजून घ्यायचे, चांगलं मस्त असा सुगंध येईपर्यंत. बघू शकताय मस्त असं भाजून घेतलेलं आहे, एकदम क्रंचीनेस होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर आपण यामध्ये मखाने घालायचे आहेत. मखाने पण चांगले 2 चमचे तुपावरती भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये सुंठ घातलेले आहे मी किसून, वेलचीचे दाणे घेतलेले आहेत, जायफळ ते पण तुपात भाजून घ्यायचे आहे. आणि आपण खारीक पावडर घेतलेली ती घालायचे, 2 चमचे तूप घालून आपल्याला ते पण भाजून घ्यायचे. मखाने बघू शकताय मस्त असे कुरकुरीत भाजलेले आहेत. असे मखाने तुटले पाहिजे पटकन असे, अशा पद्धतीने आपण हे मखाने भाजून घ्यायचे आहे. आता खारीक पावडर आणि खोबरं जे आपण कच्चंच दळून आणलेलं डंकावरून ते आपल्याला तुपात चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी 200 ग्रॅम 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम हे तुपात चांगले भाजून घेतलेले आहेत, मस्त असा सुगंध येईपर्यंत. जायफळ अर्धी घेतलेली ती किसून घेतली आहे याच्यामध्ये, ती घातली यामध्ये. आणि इथे मनुके घेतलेले आहेत ते पण आपण बाजूला काढून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर मस्त असं आपण यामध्ये बाकीचे जे साहित्य आहे ते भाजून घ्यायचे. इथे मखाना पण मी पावडर करून घेतलेली आहे मखाण्याची, बघू शकताय भरपूर असं ड्रायफ्रूटचं आणि मखाण्याचं एवढं सारण झालेलं आहे. ह्यामध्ये आपण मनुके भाजलेले ते घालून घ्यायचेत. आणि आता आपण डिंक तळून घेतलेले आहे. यामध्ये दोन्ही प्रकारचं डिंक मी तळून घेतलेलं आहे, कारण डिंक थोडा जास्त घातलेला आहे मी यामध्ये. बघू शकताय हा सफेद डिंक डीमार्टचा आणि हा लाल कलरचा डिंक झालेला आहे तो बाहेरून मी ते लाडूसाठी आणलेला तो घेतलेला आहे. 2 कप बारीक रवा घेतलेला आहे यामध्ये. आता डिंक तळलेल्या तुपामध्येच आपण ज्वारीचं पीठ 2 कप घेतलेलं, गव्हाचं पीठ 2 कप घेतलेलं आणि यामध्ये मेथीचं पीठ मी याच्यामध्ये 150 ग्रॅम घातलेलं आहे. मेथीचं पीठ मी करून घेतेच, ठेवतेच घरी, कारण लाडू लागतात आम्हाला. आणि यामध्ये 2 कप रवा घेतलेला आहे तो घातलेला आहे यामध्ये. बघू शकताय सर्व साहित्य मी हे पीठ आहे ते एकत्र करून घेतलेलं आहे आणि एकत्रच भाजणार आहे. आणि भरपूर असं तूप घातलेलं आहे आणि कडू होत नाही लाडू, मस्त असे तुपात चांगलं भाजले ना सुगंध येईपर्यंत तर कडू होत नाही. आणि एवढं ड्रायफ्रूट्स वगैरे आपण मेवा घातलेला आहे त्याच्यामुळं कडू होत नाही. आणि जो आपण डिंक तळून घेतलेला आहे तो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे.
बघू शकते मस्त असं तूप सुटलेलं आहे डिंक तळलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हे सर्व साहित्य आपण पहिल्यांदा एकत्र करून घेऊया. नंतर मग पीठ भाजून झाल्यानंतर हे पीठ भाजायला मला कमीत कमी 20 मिनटं लागलेली आहेत, कारण सर्व पीठ एकत्र होतील आणि मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत पीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि नंतर मग जे आपण हे घेतलेलं बाऊल घेतलेला मोठा, त्यामध्ये सर्व पीठ ड्रायफ्रूट्सचं जे पावडर आपण केलेली त्यामध्ये सर्व एकत्र करून घ्यायचे आपण. मस्त असं मखाण्याचे थोडे थोडे कुठे दाणे राहिलेले आहेत ते दाताखाली येतील, ते चांगले लागतील. आणि आता यामध्ये आपण तूप घालायचं आहे, जेवढं सर्व तूप राहिलेलं आहे ते तूप घालते. हे तर लाडू बनवण्यासाठी मला 0.75 किलो तूप लागलेलं आहे. आणि यामध्ये मी आता 4 चमचे खसखस घातलेली आहे. पहिल्यांदा 2 चमचे घेतलेली खसखस आणि आता तुपामध्ये परत घातलेली आहे. ह्यामध्ये 0.75 किलो गूळ घेतलेले आहे बारीक चिरून आणि गूळ आहे तो काळ्या कलरचाच घ्यायचा, दुसरा पांढऱ्या कलरचा गूळ घ्यायचा नाही, नाहीतर मग लाडूची चव बदलते. आणि यामध्ये बडीशेप घातले, बडीशेपचा एक मस्त असा सुगंध येतो आणि थंडावा देण्यासाठी, बडीशेप थंड असते म्हणून तर यामध्ये मी जास्त गरम पडू नये लाडू म्हणून तर यामध्ये मी बडीशेप घातलेली आहे 4 चमचे. आणि बघू शकते पाक करून घेतलेला आहे. आणि आता जो आपण एका मोठ्या भांड्यामध्ये जे साहित्य आपण मेथीच्या लाडूचं एक सारण केलेलं त्यामध्ये पाक तयार केलेला मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. अर्धच मी ह्याच्यामध्ये गुळाचा पाक करून घेतलेला आहे तो घातलेला आहे. गुळाचा पाक करायचा म्हणजे आपण आहे ना फक्त गूळ वितळवून घ्यायचे. पाक असा 1 तारी 2 तारी एकदम कडक असा पाक करायचा नाही, फक्त वितळवून घ्यायचे. वितळेपर्यंत गूळ फक्त आपल्याला गॅसवरती ठेवायचे. नंतर गॅस बंद करून आपण ते लाडूच्या सारणामध्ये ओतायचे किंवा तुम्ही ते कढईमध्ये जर मिक्स केलं तरी चालेल, पण सारण भरपूर होतं आणि कढई छोटी पडत होती म्हणून तर मी ह्याच्या भांड्यामध्ये ओतून घेतलं. आणि बघू शकताय मस्त असे लाडू होतात पटकन असे आणि एका हाताने पण केले ना आणि मस्त असे लाडू आपण वळून घ्यायचे. ते माझ्या मदतीला आमची बाजूवाली खाली आलेली, मस्त असे आमच्या बाजूवाल्याने मदत केली मला. आणि मस्त असे पटापट लाडू झालेले आहेत आणि परत सारण गरम करायला लागलं नाही काही नाही. बघू शकता एका हाताने मी वळून घेते पहिल्यांदा, एका हाताने पण झालेलं आहे बघू शकताय. परत मी सेप देण्यासाठी दुसऱ्या हाताने हाताचा मदत करून मी घेत आहे. अशाच प्रकारे सर्व लाडू तयार करून घेणार आहे. मस्त असे मेथीचे लाडू आपले तयार झालेले आहेत आणि एक कडू होत नाहीत जास्त काय नाही, कारण मेथी बोलल्यानंतर थोडे तरी कडू पाहिजेच, पण हे एवढ्या प्रमाणामध्ये जास्त प्रमाणात कडू होत नाहीत लाडू. अशा पद्धतीने लाडू हे बाळंतिणीसाठी खास करून हे लाडू केलेले आहेत. मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. हे 4.5 किलो लाडू झालेले आहेत या प्रमाणामध्ये आणि मस्त असे बघू शकताय कलर काय भारी आलेला आहे आम्हाला लाडूला आणि एकदम चवीला पण मस्त झालेले आहेत. तुम्ही ऐवजी सर्व पीठं पण एकत्र करून तुम्ही भाजून ह्याच्यामध्ये घालू शकता. ज्वारी, बाजरी, नाचणी, मुगाच्या डाळीचं पीठ, रव्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ नाही वापरायचं, रवा नाही वापरायचा, त्याऐवजी तुम्ही हे पीठं वापरून सेम अशा प्रकारे लाडू बनवू शकता, ते पण मस्त होतात.
मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त. हे बाळंतिणीसाठी लाडू एकदम फायदेशीर असतात, कारण नवीन आईला भरपूर कॅल्शियम आणि प्रोटीनची गरज असते, त्यासाठी हे लाडू बनवले जातात. मस्त असे हे लाडू तयार झालेले आहेत.